नमस्कार, माझं एक गाणं आहे, कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता एक गाणं. कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. घे तुझ्या घरात, घे तुझ्या घरात, ईश्वरा परमेश्वरा, दुःखदायक जीवन माझं संपव आता. ईश्वरा परमेश्वरा, दुःखदायक जीवन माझं संपव आता. कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. तू जगाचा स्वामी, सारा सृष्टीचा तू धनी. तू जगाचा स्वामी, सारा सृष्टीचा तू धनी. हे भगवंता, ऐक माझी आर्तता, घे तुझ्या ओटीत, नाही जगायचं मला आता. घे तुझ्या ओटीत, नाही जगायचं मला आता. कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. माया नाही, दया नाही, प्रेम नाही, माणुसकीचा इमानीचा पाझरा नाही. माया नाही, दया नाही, प्रेम नाही, माणुसकीचा इमानीचा पाझरा नाही. मौज नाही, मजा नाही, चाललाय सर्व धावपळीचा खेळ, पैशाचा खेळ. कोणाला कोणाची गरज नाही. वैतागलो मी या संसाराला आता, वैतागलो मी या संसाराला आता. कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. स्वार्थ खूप इथे, अहंकार खूप इथे. स्वार्थ खूप इथे, अहंकार खूप इथे. देखाव नाटकीपणा खूप इथे. तुझे गुणगान नाही, मनातून तुझे कौतुक नाही. देवा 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 बोलव मला आता, सहन होईना संसार गाथा. देवा देवा बोलव मला आता, सहन होईना संसार गाथा. कंटाळलो मी या जीवनाला आता, कदरलो या जगाला मी आता. कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. तुझ्या नामाचा जप नाही, शुद्ध अंतःकरणाने तुझी भक्ती नाही. तुझ्या नामाचा जप नाही, शुद्ध अंतःकरणाने तुझी भक्ती नाही. जो तो साधतोय स्वार्थ सारा, जागोजागी दिखावा सारा. नको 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 देवा, मला जगायचं नाही. नको नको देवा, मला जगायचं नाही. संपव माझं जीवन आता, संपव माझं जीवन आता. कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. खऱ्याला मान नाही, चांगुलपणाला वाव नाही, कलेला गुणाला ज्ञानाला महत्त्व नाही. खऱ्याला मान नाही, चांगुलपणाला वाव नाही, कलेला गुणाला ज्ञानाला महत्त्व नाही. सर्व सर्व नकलीपणा खोटेपणा, असलला महत्त्व नाही. बोलो बोलो हे ईश्वरा, तुझ्याजवळ बोलव मला आता. बोलो बोलो हे ईश्वरा, तुझ्याजवळ बोलव मला आता. कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. घे तुझ्या घरात, घे तुझ्या घरात, हे ईश्वरा परमेश्वरा, दुःखदायक जीवन माझं संपव आता. हे ईश्वरा परमेश्वरा, दुःखदायक जीवन माझं संपव आता. कंटाळलो या जीवनाला आता, कदरलो या जगाला आता. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.